रुपाली, आवाज यायला लागलाय? आवाज यायला लागलाय सर्वांना? एकदा लिंका शेअर करा, महत्त्वाचे अपडेट आहे बाबांना, या लवकर. सौरभ, बिभीषण, एकदा लिंका शेअर करा. क्रेझी ओके, आवाज येतोय? दादासाहेब यायला. महत्त्वाचे अपडेट आहे, लिंका शेअर करा पलीकडं. ऐक. हा, राम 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 सगळ्याला, राम राम दादा. सचिन, लिंका शेअर कर लवकर. हा, सगळ्याला जय भीम, जय शिवराय, जय सेवालाल, जय श्रीराम बाबांनो. जरा व्हिडिओ लाईक करा. कच काढून गुड न्यूज आणले तर. हा, सांगतो बिभीषण, ये चल. थोडा दमधीर धरा की. काय विषय म्हणजे काय काय लगेच आल्यावर काच दिवशी सांगू हा? थांबाय जरा एक 2 मिनिटं दम. पोरं तर लेकरं तर जॉईन होऊ द्या. का तुमचं झालं म्हणजे झालं, भागलं म्हणजे भागलं, तसं कसं? चाय पिलात का? नाही रे बाबा, रूमवर राहतो. हा श्रद्धा, थोडं थांब ना जरा, व्हॉट्सअपला अजून रिप्लाय द्यायचे आहेत बाई, का लगेच मेसेजेस टाक. हा, जॉईन होऊ द्या जरा सगळे, थोडा दम धीर धरा. कसं आहे, railway इस्तो लावायला लागलंय बघा. कुठलं सचिन जेवण करतो रे लगा, लेक्चर चालू झालं. सर रूम दाखवा गे. परत म्हणशील सर तुमचा बेड कसला आहे तसला दाखवा गे, गांजा फुक्या, रूम दाखवा गे. परत म्हणशील सर बाथरूम आहे का, बाथरूम दाखवा बरं. हा सर पुस्तक कडक आहे. हा आहे कृष्णा आहे ऑफर दादा. संदीप आरामात होऊन जातं. आता मला सांगा, याच्यामध्ये पहिल्यांदा एक न्यूज सांगतो दादा. 2025मध्ये ALPच्या जागा आहेत ना, जवळपास 9700 जागा येणार आहेत.
असिस्टंट लोको पायलट. ठीक आहे बाबांनो. हा, ह्याचा अर्थ NTPCची जागा अजून येणारच आहे ते म्हणायचं. 2025च्या ALPच्या दिल्या ते म्हणल्यावर ग्रुप डी येणार, NTPC under graduate, graduate सर्व येणार. मी आपल्या टेलिग्रामला PDF पाठवले, ती PDF check करा एकदा सगळ्यांनी. त्यामुळं आता व्यवस्थित सगळ्यांनी इस्तू लावून चालू करायचं आणि ते ऑफिशियल आहे दादा. ठीक आहे, ऑफिशियल आहे दादा. त्यामुळं जी कोण तयारी करायला लागले, फक्त शिस्तीत अभ्यास करायला चालू ठेवा, का तर बाकीच्या वॅकन्सी येणारच आहेत. ही एक गोष्ट तर क्लिअर झाली सगळ्यांना, म्हणजे NTPCची जागा येणार, आपली ग्रुप डीची पण जागा येणार. ओके. ए गेमिंग विथ शॅडो, जरा गप ना. हा हा एम्पायर गप रे, काय मॅटर बिटर काय नाही. हां ठीक आहे. आता राहिला ग्रुप डीचा प्रश्न. ती ग्रुप डीचं पोरं म्हणाले की यूट्यूबला पण आपल्या कमेंट येत होत्या, आत्ता जरा बघितलं सगळीकडे जरा व्यवस्थित वेबसाईटला हे ते. पहिली गोष्ट दादा, जी ग्रुप डीचं कोर्ट केस चालू आहे अजून 23 तारखेला, मला वाटतं 23 का 28 मार्चला लास्ट आहे बहुतेक त्याचं काहीतरी. तो किस्सा काय आहे, 2019ला railway काय म्हणलं होतं, याच्यानंतर ग्रुप डीमध्ये कंपल्सरी ITI लागणार असं सांगितलं होतं. मग ITIवाल्या पोरांनी काय केलं, ती नोटीस आहे ना ती घेतली, कोर्टात गेली दादा. मग कोर्टात सांगितलं की बाबा फक्त ITIवाल्यांसाठी ग्रुप डी असावं. आता पहिली गोष्ट दादा, एक खरं खरं बोलतो, आता तुम्हाला लय जणाला वाईट पण वाटेल, आता ITIवाले म्हणतील मास्तर तुम्ही ITIच्या विरोधात आहे का असं तसं, पण एक खरं सांगतो तुम्हाला, एकदा नोटिफिकेशन आले, आता सर्वोच्च न्यायालय काय तर आता हे कारण वगैरे सगळ्या गोष्टी इकडून railway बोर्ड वगैरे देईल सगळ्यांना, पण माझं एक वैयक्तिक मत आहे, इथं फक्त ITIवालेच जे व्ह्यूजसाठी बाबा चॅनलवाले करायला लागलेत ना, फक्त ITIच लागू, तसं काही होणार. तुम्ही लय जण मला कमेंटमध्ये बोलचाल, मला पण माहिती आहे दादा, तरी पण मी बोलतोय का तर ही प्रोसिजर आहे दादा. एवढ्या लोकांनी फॉर्म भरलाय, हा काय करणार मग आता, काय करणार काय, सगळ्यांना कॅन्सल तर अजिबात होऊ शकत नाही तसल्या गोष्टी. त्यामुळं जे पोरं किंवा जे चॅनलवाले म्हणायला लागलेत ना की बाबा कंपल्सरी फक्त ITIवालेच, अरे दादा ना ठीक आहे ना, पण आता काही होत नाही त्याच्यावर. त्यामुळं लय गैरसमज कुणी करत बसू नका. हे खरं बोलायला दम लागतो आणि मी खरंच बोलतोय, भले खाली ज्ञान हेपलणारे कोण जरी आले मला काही घंटा फरक नाही पडत, पण वैयक्तिक मत आहे.
आणि ग्रुप डीचं पेपर 12 जूनपासूनच आहे. आणि हे तुम्ही जे कन्फ्युजनमध्ये पोरं राहिले ना, सर आता कसं करू आम्ही सर, फक्त ITI वालेच. अरे ते चॅनलवाल्याने तुमच्या डोक्यात घातले रे बाबांनो. तुम्ही अभ्यास चालूच ठेवा, अभ्यासाबद्दल एक्सक्यूज देऊ नका तुम्ही तिथं. हा हा सचिन माने घेतो दादा, ठीक आहे. अभ्यासामध्ये कुणीही बाबा एक्सक्यूज देऊ नका, एक मोठ्या भावाप्रमाणे सांगतोय तुम्हाला. हे कुठल्या तर चॅनलवाल्याचं ऐकलंय, आता फक्त ग्रुप डीला ITI चालू आहे दादा. आकाश, मी तुला तेच सांगायला लागलो बाबा, हा तेच सांगायला लागलोय. अशा गोष्टी होत नाही त्या, 100च्या स्टॅम्पवर लिहून देतो, ठीक आहे बाबा. आता ह्यात कोण ITI वाले असतील मला म्हणतील मास्तर तुम्ही ITIच्या विरोधात आहे का? प्रश्न विरोधात नाही, जे रिॲलिटी ते रिॲलिटी. का तर रिॲलिटी लय जणाला झोंबते, मला पण माहिती आहे आणि आपण रिॲलिटीवर बोलतो. ALPच्या 9700 जागा आलेत, ठीक आहे. त्याच्यामुळं ग्रुप डीच्या जागा येणार लवकर, NTPCच्या जागा येणार. आणि 8:30 वाजता आहे ना 10,500 पोलीस भरतीच्या जागा, जे विधानसभेत आपले मुख्यमंत्री साहेब बोलले होते दादा. हा अरे सौरभ येणारच रे दादा, व्हॅकन्सी येतच असते रेल्वेमधले, आम्ही प्रत्येक वर्षी व्हॅकन्सी देणार, ते होणारच ना. त्याच्यामुळे आता त्याच्याबद्दल तुम्ही गैरसमज काढून टाका, प्रत्येक वर्षी व्हॅकन्सी येणार आहे, आपण फक्त अभ्यास चालू ठेवायचा, ठीक आहे. कोर्ट केस, अरे बाबा मी तुला काय म्हणतोय, इथं कोर्ट केस लास्ट तारीख 23 का 28 तारीख आहे, 28 तारखेला काहीतरी लास्ट डेट आहे वाटतं. तिथं बोर्डाला, आपलं railway बोर्डाला तिथं उत्तर द्यायचं आहे, तुम्ही असं कसं करू शकता ते सांगू शकतील दादा. त्यामुळं कुठल्या चॅनलवाल्याचं काहीतरी ऐकलंय परत ते डोक्यात घेऊन मी अभ्यास करू का नको, असं करू का नको, हा गैरसमज फक्त काढ. आणि जी लोको पायलटची जी ॲड आहे ना, मी ऑफिशियल आपण व्हिडिओ नाही बनवला, व्हिडिओ बनवेल एक दिवशी, फक्त तुम्ही एवढं लक्षात ठेवा. हां 28 लास्ट आहे आकाश, बरोबर 28 लास्ट आहे, पण माझं एक वैयक्तिक मत आहे तसं काही होणार का तर एवढं मोठ्या पोरांनी सगळ्यांनी फॉर्म भरले तर राव, हा त्याच्यामुळं तुम्ही टेन्शन घेऊ नका. ITI पाहिजे होता राव. अरे भागवत मला माहिती आहे पोरं ITI त्याच्यासाठीच करतात, माहिती आहे, पण आता सगळ्यांनी फॉर्म भरले, आता खूप जणांनी अभ्यास चालू केला. एक प्रॅक्टिकली विचार केला तरी तुमचं फॉर्म झाले तर हा कसं कॅन्सल होऊ शकते दादा? हा क्रेझी ओके. railway म्हणजे एक दादा कसं आहे माहिती आहे, एक गर्लफ्रेंड सारखं असतं रेल्वेचं, ती कधी काय करेल काय सांगता येत नाही. काल तिने रात्री 19 तारखेला, आज 20 तारखेला ALPचा मेन्सचा CB2चा पेपर होता, संध्याकाळी रात्री मेसेज केलाय सगळ्यांना उद्याचा पेपर कॅन्सल. railway म्हणजे गर्लफ्रेंड आहे दादा, तिच्या डोक्यात कधी काय येईल आणि ती कधी इस्तू लावेल काय सांगता येत. आता ALPच्या 9700च्या जागा देऊन टाकल्या, हे भाऊ हटके येते. हां त्यामुळे हा सचिन, त्यामुळं कुठल्याही अफवेला बळी पडू नका. माझं फक्त एवढं सगळ्यांना हां, एक मत आहे. जे व्हिडिओ वगैरे कुठले चॅनलवाले बनवत असतील भावांनो, काहीतरी ते थंबनेल बनवताना तुम्ही काहीतरी गैरसमजवाले थंबनेल नका टाकू की फक्त दहावी ग्रुप डीला ITIच लागणार, दहावीचे कॅन्सल होणार. अरे काही बोलता लागा ना तुम्ही. हा हा, ऑफलाईन बॅच पण चालू होणार आहे दादा. ए तसलं काही सुद्धा होणार नाही रे भावा, त्याच्यासाठी तर आलोय बिभीषण खरात. जी पोरांचं गैरसमज चालू आहेत ना त्याच्यासाठी. आणि ALP वाली ज्याचं बाबा टार्गेट आहे, तयारी करा, निबार वॅकन्सी दादा. हा, अरे अनिकेत हो का अनिकेत, अरे अनिकेत भावा, मी ते तर समजावून सांगितलं रे भावा. 2019ला ते म्हणले होते हा लास्ट भरती असेल, परत ITI असेल. त्या नोटीसमुळे तर सगळीकडे झालेल्या गोष्टी ह्या. आता काही होत नाही, त्यामुळे दहावीवाले ITI वाले तुमचे तुम्ही अभ्यास करा. आणि जे कुठला चॅनलवाला आहे ना, जी म्हणते बाबा फक्त ITI वाले दहावीवाल्यांचे फॉर्म रिजेक्ट होतात, त्याला डायरेक्ट आई बहीण काढा. माझं सरळ आणि सिंपल मत आहे. आणि जर काय बोललं कमेंटमध्ये, माझा नंबर द्या तिथे, बाबा तू गायकवाड सरला फोन कर, ठीक आहे, ओके. त्यामुळं अभ्यास तेवढं करा, वॅकन्सी येणारच आहेत. 10:30, आता 8:30 वाजता मी पोलीस भरतीच्या वॅकन्सीचं सांगतो, वॅकन्सी कधी येतील दादा. जी कोण तयारी करायला, सेंट्रल आणि स्टेट दोन्ही ॲट ए टाइम करा, दोन्ही पण होतंय, वेगळं असं काहीच नाही दादा, ठीक आहे. हा, अरे अनिकेत मी म्हणतो अरे माझ्याकडे आहे की नोटिफिकेशन, मी कुठं मी हे करायला लागलोय. हा, त्यामुळं ते अगोदर झालं, आता मग फॉर्म भरलेले काय काय अभ्यास केलेला चालू केलेलं काय करायचं. त्यामुळे असलं काही होत नसतंय, त्या अफवावर बळी पडू नका आणि आयुष्याला इस्तू लावून घेऊ नका दादा. ALPला शिक्षण काय लागतं दादा, ITI असतो, डिप्लोमा असतो, इंजिनिअरिंग असतं. हा, अभ्यास आरामात कव्हर होतो दादा. हा, नमित बनसोडे, GMC कोल्हापूरचा पेपर कधी आहे? मला वाटतंय पुढल्या महिन्यात शेवटच्या आठवड्यात असेल, ठीक आहे. किरण 8:30 वाजता पण लाईव्ह लेक्चर आहे, 9:30 वाजता आहे. 8:30 वाजता पोलीस भरतीचं सांगणार आहे, 9:30 वाजता आपलं NTPCचं लेक्चर आहे दादा. सर प्रॉपर दिसत नाही, मला माहिती आहे साहिल तू किती नीच जातीचा आहे, तुला प्रॉपर म्हणजे तुला काय दिसायचं ते माहिती आहे मला, ग बस उगं. हां सॅमी गेमर thanks. त्यामुळं अभ्यास करा फक्त. हां, नाही नाही एम्पायर, मी जे मनात जे असतं ते आपण बोलून टाकतो दादा, ठीक आहे. त्यामुळं अभ्यास करा फक्त, अभ्यास चालू आहे सगळ्यांचा. हां ओंकार कोल्हापूर, कशाचं नोटिफिकेशन? आणि टेक्निशियन ग्रेड 3चं आता त्याचा एक रिझल्ट आला, मी तिथं पण अपडेट दिले, त्याचं पण बोलून टाकतो इथं. पहिली गोष्ट, कट ऑफ हाय लागलाय आणि ज्याला दादा मार्क जरी जास्त असतील आणि तुम्हाला वाटतंय बाबा की बाबा माझं सर सिलेक्शन नाही झालं, त्याची वेटिंग लिस्ट येणार, त्यामुळं धीर धरा. हा, अरे पाटील आत्ता तर झाली का बे बिन आबरूच्या, ही कायम कडू मला माझ्यावर टीका करायलाच येते ही पाटील. आत्ता तर लेक्चर घेऊन इथं लाईव्हला आलोय. आणि 12 जूनला पेपर आहे इथं, डोक्यात ठेवा. ग्रुप डी NTPC April एंडिंगच आहे, अंडर ग्रॅज्युएट मे मध्येच आहे दादा. हा, नेक्स्ट टाइम निलेश जिकडं तिकडं जरी नेक्स्ट टाइमला ग्रुप डी आला ना, त्याच्यामध्ये ITI असेल ना, काय काय पोस्ट ITI असते, बाकीच्या पोस्ट दहावीवरनच असणार ना दादा, एवढं लक्षात ठेव. कंपल्सरी ITI तिथं नसणार दादा, काय काय पोस्टला कंपल्सरी ITI, बाकी दहावीवरनं असणार. लिहून घ्या दादा. हा, काय मेसेज आहे? शाखा परत आयुष्याचे मला त्याच ठिकाणून आणलं, तिथून स्वतःला सावरले, मला खूप दिवस लागले होते. शाखा, एखादी बाई बी पटव, त्याच्या आईला डोक्याला ताप नको, तिथं माघारी परत यायला पण नको, काय नाही, नुसतं रस्त्यावर चालायचंच आहे तिथं, फक्त तिच्या नवऱ्याला माहीत होऊ देऊ नको. हे गांजा पुक्या काही लिहितो. हा, अभ्यास सगळ्यांचा चालू आहे दादा? हा, बोला लवकर, अभ्यास चालू आहे? वनरक्षकची पुढल्या policebharti आणि वनरक्षक पुढल्या महिन्यातच येणार दादा. ही मार्च एंडिंग होऊ द्या दादा, मार्च एंडिंग झालं एप्रिलमध्ये तुम्हाला सगळ्या जागा दिसतील. हां, आत्ता पण सांगतोय, railway धिंगाणा बॅच, जी पोरगं कोण नवीन आहे, policebharti करायचं आहे, ग्रुप डी NTPC काही करायचं असेल, धिंगाणा बॅच चालू झाले, लवकरात लवकर धिंगाणा बॅच घ्या दादा. आत्ता सांगायला धिंगाणा बॅच आपलं पुस्तक, विषय संपला. हा हा, शाखा हसायला बघ. ए शाखा, गांजा देऊ तुला गांजा, अय मेरी जान. CISFची भरती आली आहे का अवधूत? अरे 4 दिवस मी काय अपडेटमध्ये नव्हतोच बाबा, आत्ता बघायला लागलोय हळूहळू, म्हणून तर खटाखटा लाईव्हला यायला लागलो दादा. हां हा, धिंगाणा बॅचचे साहिल 399 फी आहे, माझ्या नंबरला पाठवा, माझा नंबर सगळ्यांना माहिती आहे, 7057968327. आपलं पुस्तक नीट वाचा दादा. अरे योकी पाटील आला, सर आम्ही ITI केलंय, प्लीज असं बोलू नका. अरे भावा, मी काय तुझा विरोधक आहे? हा, आपल्या दोघाचा बांधाला बांध आहे काय आहे तसं का? आपण दोघं पण एकाच पूर्व लाईन बिन मारतोय, तसं काय आहे? अरे मी रिअल बोललो रे बाबा, लगेच मी म्हणलं ना, मी खरं बोललं की लय जणाला त्रास होतो दादा. हा, त्यामुळे एवढं का टेन्शन घ्यायचं दादा? ठीक आहे.
हां सर, सिकंदराबाद झोन चांगला आहे का नाही? मी तुम्हाला झोन निवडताना सगळ्यांना सांगितले बाबा, काय तिथल्या वॅकन्सी बघा, मागच्या वर्षाचं कट ऑफ बघा. मी त्याच्याबद्दल मी कधीच एक्सक्यूज देत नाही. उगा आपण सांगायचं पण पण सर आमचा आम्हाला हक्क मिळालाच पाहिजे का? लिहून ठेवले कुठं तुझा हक्क आहे तिथं? मग बाकीच्यांचा हक्क नाही का? हे कुठलं काय म्हणतं आमचा हक्क ना आमचा हक्क? सगळ्यांचा हक्क आहे रे, तुझा पण हक्क आहे, आमचा पण हक्क आहे. नुसतं का तुम्ही तुम्ही म्हणल्यानंतर मग दहावीवाल्या पोराने काय करायचं? सर railway एक्झामसाठी कोणते अकॅडमी बेस्ट आहे? गायकवाड सर, बस झालं. हां ओंकार, आत्ता तर आलो गेला काय पूर्ण बिना ब्रुजा, असं का करायला लागलाय? हां, धिंगाणा बॅचला डेमो लेक्चर चालू आहे दादा. सर तुम्ही लय गोरं दिसायला लागलोय. हां, ते मग शिंबूड लावला होता रे तोंडाला, त्यामुळं घट जास्त शिंबूड लावला होता, त्याच्यामुळे जरा गोरं दिसायला लागलं. हां, उद्या 8 वाजता धिंगाणा बॅचचं डेमो 8 ते 10, 10पासून पुढं बदला बॅच वगैरे सगळ्या चालू आहेत दादा. ठीक आहे. हां, बदला बॅच लाईव्ह घेणार आहे का? मग लाईव्हच आहे की रवी कांबळे. ए बाई माणसा. हा, NTPCच्या पण जागा आता लोको पायलटच्या आलेत म्हणलं रवी, त्याच्या पण येणार दादा. ठीक आहे. हां, त्यामुळे लय कुणी लोड बीड घेत बसू नका कुठल्या तर अफवावर. आपल्यात कसं असते दादा, ही अफवा म्हणजे आपल्या महाराष्ट्रात तर असं आहे दादा, एखाद्या पुरीला जर नुसतं बोललं ना, अख्खं गाव कालवा करतं, बाबा ह्याचं आणि ह्याचं लफडं चालू आहे. पण ॲक्च्युली ती बोललं असते दिदी म्हणून हाक मारलेली असते आणि गावात कालवाच वेगळा असते. ही तसं आपल्या महाराष्ट्रात कुठलं तर ते यूट्यूबवाले येते ती चॅनल व्ह्यूजसाठी दहावीवाले हे. हां, ओंकार म्हणतोय railway झक मारायला बोलली होती का? ये बाबा ओंकार, railway ला काय बोलू नको दादा. हां, घोडं लावते railway, त्यामुळे कमेंटसुद्धा railway बद्दल वाईट करू नको. हां हां ओंकार, आत्तापासून अभ्यास चालू कर, काय प्रॉब्लेम नाही. ओंकार, ALPच्या 9700 जागा 2025 आले दादा. सर पुस्तक मिळालं, शाखा अभी आप पढाई करेगा. शाखा ना आता जर अभ्यास नाही केला, तुला असं नाकात बसून असं मिकूड मिकूड काढावं लागणार. मिकूडचं कसं असतं त्याच्यावर तुला प्रयोग करावा लागतील शाखानं आता जर नाही अभ्यास केला तर. हां हां, आरामात होऊन जाते, काय प्रॉब्लेम नाही दादा. ठीक आहे. हां, आता RPFC ही काय म्हणतात त्याला, आन्सर की कधी येईल असा एक पोरांचा डाऊट दादा. मोजून एक 3 ते 4 दिवस थांबा, 25 तारखेपर्यंत आन्सर की येऊन जाईल दादा.
सर मला जॉब लागला की फर्स्ट पेमेंट वगैरे देऊ नको रे पाटील. तू नवीन आहे का? समजलं असेल पहिल्यांदा काय देश, हा कुठला देश आहे दादा जो आपल्याला सगळ्यात जास्त आपल्या क्लासमध्ये आवाज असतो? हां ते ठीक आहे, पेमेंट घेऊन काय नाचायचं आहे. हां चालेल. अजून काय डाऊट बाबांनो? हां हां ठीक आहे. सर जर्नल लिहून द्या ती केमिस्ट्रीचं. माझ्या जिंदगीत मी कधी लिहिलं नाही लागा. हां चालेल, संध्याकाळी 8:30 वाजता या. 8:30 वाजता आपलं आपलं लेक्चर आहे, 9:30 वाजता पण लेक्चर. आता लेक्चर करून दादा पोरं मिली पाहिजेत एवढं लेक्चर घेणार. हां एम्पायर थांब ना जरा. आता त्यांनी एक नोटीस काढलेले, फक्त एकदा ऑफिशियल आले की तुम्हाला सगळं सांगतोच ना दादा. सर सांगली कोल्हापूरला कधी येणार आहे? सांगलीला आमचा वैभव पाटील आहे दादा, जायचं आहे वैभव पाटीलला भेटायला, यायचं आहे तेव्हा तेव्हा येणार की सगळ्यांकडे. हा कट ऑफ थांबा रे जरा, तुम्ही असं अगोदर आन्सर की येऊ द्या. मी SSC GDचा कट ऑफ नाही बनवला अजून. हां सर मला माहिती आहे तुम्ही प्रेमासाठी आहात, पैशाच्या नाहीत. हा यस बाबा, पैसे घेऊन काय नाचायचं आहे काय पैशाला? 2 टाइम भेटतंय ना, विषय संपला. हा ए श्रवण तू गडचिरोलीला, ए श्रवण तू गडचिरोलीला म्हणजे मारतो की एखाद्या अतिरेकाने धरलं बिरलं, एवढा अभ्यास केला ना ती अतिरेकी असं धरून बांधून ठेवायची, नक नक काढायची दादा. हे बाबा. हा महावितरण, हा सुष्मिता महावितरण पण घेतो ना. हा कशाचं हॉल तिकीट नाही आलं? सर मी आत्ताच चंद्रावरून आलोय, काय काम करू दादा? आत्ताच चंद्रावरून आलाय, मग एक काम कर ना दादा, इथं बाथरूम वगैरे ते बाथरूम असतं माहिती आहे, बाथरूमचं डबकं असतं बघ, ते जरा स्वच्छ करायचं होतं, येतो काय हातानंच काढायचं बाहेर. हा चालेल. अजून याच्यापेक्षा काय अपडेट असतील मी तुम्हाला लगेच देईल. आणि टेलिग्रामला सगळ्यांनी, हा अभिजित कांबळे thanks बाबा. टेलिग्रामला सगळ्यांनी काय करायचं, चॅनल जॉईन करून ठेवा काय बाबांनो. आणि लय कुणाच्या कुठल्या अफवावर विश्वास नका ठेवू दादा, फक्त अभ्यास चालू ठेवा. उगा पोरं टेन्शनमध्ये चालले आहे, कोणतरी व्हिडिओ बनवतंय ना. हां चालेल, बंद करू बरं. आणि लवकरात लवकर बॅच घ्या. हा जय पुढल्या महिन्यात येते दादा. 8:30 वाजता पोलीस भरतीचं लेक्चर आहे, 9:30 वाजता NTPCचं लेक्चर आहे दादा. जर व्हिडिओ लाईक करत जा की दादा. हां व्हिडिओ एकदा लाईक करा. चालेल. ग्रुप डीच्या जागा वाढतील का? चान्स तर नाही वाटत. ठीक आहे. किरण पाटील सर, तुमचा ऑनलाईन क्लास करून मुंबई पोलीस झाले. अरे मस्त रे भाऊ. हा धीरज घाटे, सिंहगड कॉलेजमध्ये हवा केली बाबा. अरे आपल्या हक्काचं कॉलेज आहे, आपण तिथंच उंडगापणा केलो आहे, हवा होणारच ना, असं कसं चालेल. बंद करू भावांनो. काय डाऊट असेल सांगा लगेच, आपण डाऊट क्लिअर करू. आणि लवकरात लवकर कुणाला काय पुस्तक बॅच वगैरे घ्यायचं असेल माझ्या नंबरला कॉल करा. चालेल, बंद करू. 8:30 वाजता या सगळ्यांनी, लगेच शेड्यूल लावून ठेवतो. ओके भाऊ, धन्यवाद. 8:30 वाजता, 9:30 वाजता विसरू नका दादा. धन्यवाद दादा.